नमस्कार बंधू भगिनींनो, सिद्धांतांसाठी दृष्टांत भाग 7 या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. यापूर्वी विविध सिद्धांत व्यक्त करण्यासाठी 6 दृष्टांत आपण 6 व्हिडिओंच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. या 7व्या भागामध्ये Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. आणि आजचा जो आपण सिद्धांत घेतलेला आहे तो आहे अतिहाव आणि धाव ही कशा पद्धतीनं माणसाला या ठिकाणी आपल्या मार्गावरनं भरकटवायला लावते. त्यामुळं अतिहाव आणि त्यासाठी अतिधाव ही गोष्ट आपण आपल्या आयुष्यामध्ये सोडली पाहिजे. आणि कधीतरी आपण बाहेर सारखं पाहणे, बाहेर पळणे यापेक्षा आम्हासामी पुन्हा पाहावे काढूनी चष्मा डोळ्यावरचा, अंतर्मुख होऊन ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा आणि अखंडित सेवा करा त्याची. या पद्धतीने कधीतरी डोळे बंद करून आपण आपल्यामध्ये देखील या ठिकाणी आपल्या अंतःकरणाचा, आपल्या मनाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. अतिहाव आणि अति त्यासाठी केलेली धाव ही कशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी अनेक वेळेला विनाशाकडे सुद्धा घेऊन जाते, याबद्दलचा आणि अन्य <clears throat> या संबंधीचे दृष्टांत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. अतिरिक्त हाव व वेगात धाव यातच माणसाचं दुःख किंवा अशांतता किंवा अस्वस्थता घालमेल दडलेली आहे. आणि यामुळंच आज जगामध्ये आपण पाहतोय की बरीच माणसं ही <clears throat> तणावामध्ये जीवन जगत आहेत. माणसाच्या आधुनिक काळातल्या माणसाकडं भौतिक सुखसुविधा खूप मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याच्याकडे TV set आहे, त्याच्याकडे सोफा सेट आहे, त्याच्याकडे टी सेट आहे, परंतु प्रत्येकाचं माइंड मात्र अपसेट आहे. त्याचं कारण जर काय असेल तर अति हाव आणि त्यासाठी सुसाट धाव हेच याचं कारण आपल्याला नक्की सांगता येईल. <clears throat> आपल्याला माहित आहे की हरणाचा दृष्टांत अनेक संतांनी दिलेला आहे की हरिण कस्तुरीसाठी धावत असतं, परंतु असं म्हटलंय की कस्तुरी कुंडली बसे मृग फिरे बनमाही, तैसा घटघट राम है दुनिया देखे नाही. कबीरांनी सांगितलं की हरिणाच्या बेंबीमध्येच कस्तुरी बसलेली आहे, परंतु त्या कस्तुरीचा सुगंध आल्यामुळं हरणाला असं वाटतं की आजूबाजूलाच कुठंतरी कस्तुरी असेल आणि तो आजूबाजूला ती कस्तुरी शोधण्याचा प्रयत्न करतो. कितीतरी तो त्या कस्तुरीसाठी धावत सुटतो, परंतु जवळ असलेली कस्तुरी बाहेर शोधल्यानं ती कशी मिळेल, तर ती मिळणार नाहीये. माणसाचंही असंच चाललेलं आहे. एक दृष्टांत असाही दिला जातो की एका वृद्ध स्त्रीची सुई हरवलेली आहे आणि ती घरामध्ये शोधते. अंधार असल्यामुळं ती म्हणते आता इथं काही आपल्याला दिसत नाहीये, तेव्हा रस्त्यावर मर्क्युरीचा बल्ब प्रकाश आहे, तिथं जाऊन आपण सुई शोधावी. आणि म्हणून ती तिथं जाऊन 1-2 घंट्यापासून सुई शोधते आहे. एक वाटसरू जाताना त्या म्हातारीला विचारतो की आजी काय शोधतेस? ती म्हणते मी सुई शोधते आहे. आणि कुठं पडली आहे तुझी सुई? तर ती म्हणते की घरात उतरंडीला पडलेली आहे. मग तू इथं का शोधतेस? बाबा तिथं उतरंडीला अंधार आहे, तिथं काही दिसणार नाही, म्हणून मी इथं बाहेर प्रकाश असल्यामुळे इथं मी सुई शोधते आहे. आता जर उतरंडीला घरात मधल्या घरामध्ये सुई पडलेली असेल आणि बाहेर मर्क्युरीचा किती जरी प्रकाश असला, तिथे जर आपण सुई शोधण्याचा प्रयत्न ही वृद्धा स्त्री करत असेल तर किती दिवस अशी ती सुई शोधत राहिली तर तिला सुई सापडणार आहे. म्हणजे विनाकारणच आपण नको त्या ठिकाणी नको ती गोष्ट प्राप्त करण्याची हाव आणि त्यासाठी आपली धावाधाव चाललेली असते, तर ही काही बरोबर नाहीये असं या दृष्टांतातनं आपल्याला या ठिकाणी लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. असंही सांगितलं जातं की एकदा एका राजानं शर्यत लावलेली होती किंवा असं सांगितलं होतं की जे कोणी सकाळ सूर्य उगवल्यापासनं सूर्य मावळेपर्यंत जेवढी जमीन <clears throat> माझ्या या इथे जी मी रेषा ओढलेली आहे या रेषेपासून सूर्य निघाल्यापासनं चालायचंय आणि जितकं चालायचंय तितकं चालून सूर्यास्तापूर्वी या रेषेला परत येऊन शिवायचंय आणि तेवढ्या कालावधीमध्ये जेवढी जमीन ज्याने पादाक्रांत केली किंवा जेवढी पायाखालून घातली तेवढी जमीन मी त्याला दान स्वरूपामध्ये देणार आहे. खरं तर आता या वेळेला जो कोणी या शर्यतीमध्ये जिंकण्यासाठी जातोय त्यानं फार हाव करायला नको आहे, परंतु एक माणूस मात्र सकाळी सूर्य उगवल्याबरोबर जे पळत सुटला, आणि इतका पळायला लागला, इतका पळायला लागला की सायंकाळ होईपर्यंत नुसता पळतच राहिला. वापस त्याला असं वाटलं की आता आणखीन थोडं पळालं तर आणखीन 10 एकर आपल्या ताब्यात येईल, आणखीन थोडंसं पळालं तर आणखीन 10 एकर आणखीन मिळेल. असं त्याला ते जमिनीची हाव इतकी लागली की तो पळतच सुटला, पळतच सुटला. परंतु परत येऊन जिथून तो निघाला होता तिथे मात्र तो वेळेवर पोहोचू शकला नाही आणि म्हणून त्याच्या हाताला काहीच लागलेलं नाहीये. कशामुळे हे घडलं? तर अति हाव आणि त्यासाठी नको तेवढी धाव यामुळं ही फजिती त्याची झालेली आहे. असं तर सांगितलं जातं की एक जण तर तो इतका ती जास्तीत जास्त जमीन आपल्याला मिळावी म्हणून पळायला लागला, पळायला लागला, त्याला तहान लागली, पाणी बाजूला दिसतंय, पण तो म्हणाला पाणी पीत मी बसलो तर आणखीन काही 10 एकर जमीन मला मिळायची ते मिळणार नाही. तो पाणी न पिताच पळत राहिला आणि पुढे गेल्यानंतर चक्कर येऊन पडला आणि तिथेच गतप्राण झाला, हाताला काहीच लागलेलं नाहीये. आणि म्हणून हा दृष्टांत हे सांगतो की अति हाव आणि त्यासाठी नको तेवढी धाव आपण आपल्या आयुष्यामध्ये कधीही करायची नाहीये. यासाठी एक आणखीन दृष्टांत या ठिकाणी मी आपल्यासमोर ठेवणार आहे. सकाळच्या उन्हामध्ये एक मुलगा अंगणामध्ये खेळत असतो. उन्हात पडलेली स्वतःची सावली त्या मुलाला पकडायची असते. छोटा मुलगाच आहे, त्याची सावली सकाळी सकाळी पडलेली आहे बाजूला आणि त्याला ती सावली पकडायची असते, स्वतःची सावली. त्यासाठी तो धावत असतो. तो धावला की त्याची सावली ही त्याच्याबरोबरच धावते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तो जेवढा ती सावली पकडण्यासाठी धावतोय तेवढी सावली पुढे पळते आहे आणि हा ती सावली पकडण्यासाठी मागे पळतो आहे. त्याने उडी मारली की त्याची सावली ही उडी मारते. खूप प्रयत्न करूनही त्याच्या हाती काही सावली येत नाहीये. सावली पकडण्यात त्या बिचाऱ्याची खूप दमछाक होते, परंतु सावली काही त्याला पकडता येत नाहीये. तो बिचारा मुलगा रडवेला झालेला आहे. तिथूनच या ठिकाणी एक संन्यासी चाललेला असतो. त्या मुलाचा हा खेळ तो संन्यासी पाहतो आणि हा खेळ पाहून संन्यासी खळखळून हसायला लागतो. त्याच्या जवळ, कुणाच्या मुलाच्या जवळ जाऊन तो म्हणतो, मुला, आयुष्यभर हेच मी देखील करत गेलेलो आहे. मुला, ही गोष्ट लक्षात घ्याय की आयुष्यभर मी देखील हेच गोष्ट करत गेलेलो आहे आणि तू देखील तेच करतो आहेस. आता मला सावली पकडण्याची युक्ती सापडलेली आहे. आता मात्र मला सावली पकडण्याची युक्ती सापडलेली आहे. मुलाला आश्चर्य वाटले. त्याने त्या संन्याशाकडे हट्ट धरत म्हटलं, त्याला असं वाटलं की अरे वा, या संन्याशानं सावली पकडलेली आहे. आणि म्हणून तो मुलगा त्या संन्याशाकडे हट्ट धरतो आणि म्हणतो, आजोबा मलाही ती युक्ती सांगा की ज्या युक्तीमुळे मला देखील माझी सावली पकडता येईल. आणि मग फारच त्या मुलानं आग्रह केल्यामुळं त्या संन्याशानं काय केलं तर त्या मुलाचा हात हातात घेतला, त्याच्या डोक्यावर ठेवला. मुलाने त्याच्या सावलीकडे पाहिलं तर त्याच्या सावलीच्या डोक्यावरही तसाच हात ठेवलेला त्याला दिसला. सावली पकडण्याच्या आनंदात तो मुलगा तेथून उड्या मारीत निघून गेला. काय केलं संन्याशानं? त्या मुलानं सांगितलं की आजोबा मला देखील सावली पकडण्याची युक्ती सांगा, मंत्र सांगा. काही केलं नाही. त्या संन्याशाने त्या मुलाचा हात घेतला, त्याचा हात त्याच्याच डोक्यावर ठेवला आणि सावलीकडे बघायला सांगितलं, बघ तू या ठिकाणी सावली पकडली आहेस की नाही. आणि त्यानं सावलीकडे बघितलं तर खरोखर सावलीच्या डोक्यावर देखील त्याचा हात होता. आणि मुलाला खूप आनंद झाला की अरे वा, इतके दिवस मी स्वतःची सावली पकडण्याचा खेळ खेळत होतो, परंतु मला मात्र ही सावली पकडता आलेली नाहीये, परंतु या संन्याशी आजोबांनी मात्र ती मला पकडून दिलेली आहे, याचा त्याला अतीव आनंद होतो. खरं तर आपणही असेच हव्यासापोटी पळत सुटतो सुटतो की नाही? असे करण्यामध्ये जीवनाची संध्याकाळ कधी येऊन जाते कळतच नाही. स्वतः डोकावून पाहिलं किंवा सद्गुरूचं आपणास आपल्यातला स्वगौसून दिला की हाव आणि धाव संपते. खरं तर आपण बाहेरच पळत राहतो. मी म्हटल्याप्रमाणे मृगासारखं, मृगतृष्णा जे म्हटलं गेलेलं आहे ना, एक हेही संतांनी उदाहरण दिलेलं आहे की पावसाळ्यामध्ये ज्या हाया दिसतात आपण पाहतो, त्याला आमच्या भागामध्ये झळया देखील असं म्हणतात. तर त्या हाया दुरून जर आपण बघितल्या रोडवर वगैरे तर लांबून असं वाटतं की ते पाणीच आहे. आणि हरिण अशाच पद्धतीनं त्या हायाला बघूनच पाणी समजतं आणि ते पिण्यासाठी हरिण पळत सुटतं, पळत सुटतं. त्याची तहान तर भागतच नाही, उलट पळाल्यामुळं त्याची तहान आणखीन वाढते. माणसाच्या जीवनामध्ये देखील जितकी आपण हाव करू तितकं आपली तृष्णा आणखीन आशा जास्तच वृद्धिंगत होते. म्हणून तर संत म्हणाले की ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. किंवा असंही म्हटलं गेलेलं आहे की पडता जड भारी दासी आठवावा हरी, मग तो होऊ नेदी शिन आड घाली सुदर्शन. आणि म्हणून शांती परते नाही सुख, येर आवगेची दुःख, मनोनी शांती धरा उतराल पैल तिरा. या सिद्धांतातनं, या विविध दृष्टांतातनं आपल्याला हीच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की माणसाचं जीवन हे खऱ्या अर्थानं फार काही मोठं नाही आहे, अल्प आहे. आणि या अल्प आयुष्य म्हणून असं म्हटलं ना संतांनी की अल्प आयुष्य मानव देह शतगणी ते अर्धरात्री खाय. आणि मग त्याच्यामध्ये पीडा रोग भय आणि मग काय भजनासी उरले ते पाहेगा, असं संतांनी सांगितलेलं आहे. आपलं आयुष्य हे अनमोल आहे आणि हे आयुष्य जगत असताना आपण या आयुष्यामध्ये कुठेतरी मनाला समाधान देऊन स्थिर स्थावर पद्धतीनं संत गतीनं फारही धाव, याचा अर्थ देरे हरी पलंगावरी असा मात्र अजिबात घ्यायचा नाहीये. नाहीतर आपण असं म्हणाल की मग काहीच करायचं नाहीये का, हातपाय हलवायचे नाहीयेत का, असं नाहीये. संतांनी तर उलट सांगितलं की तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची वीरा पूजा केली होय अपारा तोषा लागी. परवाच या ओवीवरचं मी सविस्तर प्रवचन आपल्या यूट्यूबवरती टाकलेलं आहे. माऊलींनी असं म्हटलंय की ईश्वराची खरी पूजा काय आहे, तर आपल्याला जे दिलं गेलेलं कर्म काम आहे ते प्रामाणिकपणे करणे आणि त्यासाठी आपण आपलं आयुष्य वेचणं हीच खऱ्या अर्थानं देवाची पूजा आहे. किंवा स्वामी काज गुरु भक्ती पितृवचन सेवापती हीची विष्णूची महापूजा अनुभव नाही दुजा, असंही संतांनी म्हटलेलं आहे. आणि म्हणून जे काही आपल्या वाट्याला आपल्याला मिळणार आहे ते निश्चितच मिळणार आहे. त्यासाठी आपण प्रयत्न तर निश्चितच केला पाहिजे. प्रयत्न न करता जाग्यावरती आपल्याला काहीही मिळणार नाही आहे. परंतु इतकीही हाव आपण आपल्या अंतःकरणाच्या ठिकाणी ठेवू नये की ज्यामुळं आपली मनशांती निघून जाईल आणि आपल्या आयुष्यामध्ये ताणतणाव वाढतील आणि वाढलेल्या ताणतणावामुळे हृदयविकारासारखे किंवा मग ताणतणावातनं अनेक आजार आपल्या शरीरावरती आक्रमण करतील आणि आपलं इतकं चांगलं शरीर, असं म्हटलंय की शरीर उत्तम चांगले, शरीर इतकं उत्तम आहे, चांगलं आहे, ते शरीर आपण रोगाच्या ताब्यात घेऊन जाऊ शकतो. त्यासाठी आपण अति हाव आणि त्यासाठी अति धाव अजिबात करायचे नाहीये. तर संत गतीने आपण आपलं मार्गक्रमण नियमित चालू ठेवावं, ज्यातून देखील आपल्याला आपलं साध्य प्राप्त करता येऊ शकतं. त्यासाठी निरंतरता ही अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी नियोजन महत्त्वाचं आहे. नियोजन न करता कमी वेळेत जास्त पळण्याचा प्रयत्न जर आपण केला तर पदरामध्ये जे आपल्याला प्राप्त करायचे ते तर पडतच नाही, परंतु दुःख पडण्याची शक्यता जास्त असते. एवढाच सिद्धांत आपण लक्षात घेण्यासाठी या दृष्टांतांच्याकडे पाहावं असं आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं विनंती करतो आणि आजच्या या व्हिडिओला याच ठिकाणी पूर्णविराम देतो. पुढच्या भागामध्ये आपण एखादा नवीन सिद्धांत घेऊन त्यासाठीचे काही दृष्टांत पाहणार आहोत. आज आपण इथेच थांबूया. नमस्कार.